श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार 28 मार्च 2024, फाल्गुन कृष्ण तृतीया आणि चतुर्थी. आज संकष्ट चतुर्थी आहे. चंद्रोदय रात्री 9 वाजून 27 मिनिटांनी आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार आज जयंती आहे. चंद्राचं भ्रमण तुळू राशीच्या स्वाती नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. जुने आजार आज पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. विद्यार्थ्यांनी आणि ज्येष्ठ नागरिकांनी आज विशेष सावधानता बाळगणं गरजेचं आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुमची भाग्यवृद्धी करणारा आहे. आज तुम्हाला व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठा लाभेल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कायदेशीर प्रकरणामध्ये आज तुम्हाला यश येईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. महत्त्वाकांक्षी योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. निर्माण झालेल्या स्पर्धेला तुम्ही सकारात्मकतेनं तोंड द्याल. तुमचा आत्मविश्वास आज वाढलेला असेल. विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. आज तुम्हाला भावंडांचं सौख्य लाभेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. कर्ज प्रकरणे मंजूर करणं, जुनी येणी वसूल करणं यासारख्या कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होत आहे. कमोडिटी आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आज ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल, परंतु परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय गुंतवणूक करू नये. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आज चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. त्यामुळे आज तुमच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण होतील. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. प्रसंग आणि परिस्थितीवर मात करण्यासाठी आज तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. स्वाती नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला अनपेक्षितपणे खर्चाच्या प्रमाणात वाढ करणार आहे. महत्वाकांक्षी योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधींचा लाभ देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. नोकरदार मंडळींना आज मोठ्या जबाबदारीला सामोरं जावं लागेल. वरिष्ठांची मर्जी आज तुमच्यावर राहील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य, सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. मित्रमंडळींच्या आणि प्रियजनांच्या गाठीभेटीनं आज दिवस आनंदी जाईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे आणि आरोग्याची काळजी घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय आज सावधपणे घ्यावेत. जुने आजार आज पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ मंडळींनी आणि विद्यार्थ्यांनी आज काळजीपूर्वक वागावं.